लाखो कारसेवक हे राम मंदिर निर्माण आंदोलनात सहभागी झाले होते. या आंदोलनात मिरज येथील कारसेवक सुरेश शेळके यांनी सहभाग घेतला होता. बाबरीवर प्रहार करणाऱ्या पहिल्या कारसेवकांमध्ये त्यांचा समावेश होता. कट्टर शिवसैनिकानंतर भाजपचे माजी नगरसेवक सुरेश शेळके यांनी हिंदुत्ववादीसाठी आपलं संपूर्ण आयुष्य वाहून घेतलंय. मात्र हा कारसेवक सध्या दुर्लक्षित असून हालाकीचे जीवन जगतोय. राम मंदिर आंदोलनात सहभाग घेतल्यानंतर आपल्या हयातीतच अयोध्येत राम मंदिराचं निर्माण झालंय, हे अभिमानाची गोष्ट असल्याचं शेळके सांगतात.
मी पूर्वीपासून संस्थापक शिवसैनिक म्हणून सर्व शाखा मिरजेत छत्तीस शाखा झाल्या तर शाखा काढण्यापर्यंत सर्व शाखा ओपनिंगला स संघटना वाढवण्याचं काम करत असताना मला नव्याण्णव साली शिवसेनेचं तिकीट तिकिटावर महापालिकेची निवडणूक लढवण्यासाठी उभारलो होतो. ऐन टायमाला तिकीट दिलं म्हणून नक्की झालेलं असताना आधी मला दोन दिवस सांगितले की तुमचं तिकीट कापलं गेलं. हे समजल्यानंतर मिरजेत चर्चेचा विषय झाल्यानंतर अनिल भाऊ आणि मकरंद देशपांडे यांनी मला भाजपच्या तिकिटावर उभं राहण्यास सांगितलं आणि मी त्या तिकीट मला त्यांनी मिळवून दिलं. भाजपच्या तिकिटावरती मी निवडणूक लढवली आणि मी निवडूनही आलो, चांगल्या मतांनी निवडून आलो. त्यावेळी वार्डामध्ये रस्ते, गटारी, ड्रेनेज लाईन, कॉन्क्रीट रस्ते, गणेश तलावचं सुशोभीकरण, इत्तमभूत सप नव्वद ते पंच्याण्णव टक्के कामं कार्य माझ्या कार्यकाळात मी कामं ओढून घेतली होती. अजूनही कुणाला माझ्या बाबतीत कामाच्या बाबतीत वार्डातल्या शंका असेल तर त्यांनी माहितीच्या अधिकाराखाली महापालिकेकडून किती कोटीचं काम सुरेश शेळकेंच्या कालावधी महामध्ये झालेलं आहे महापालिकेमार्फत याची माहिती मागवली तर सगळ्यांच्या लक्षात येईल की त्या पिरियडमध्ये मिरजेमध्ये सगळ्यात जास्ती काम झालं तर ते माझ्या तीस नंबर वार्डामध्ये झालेलं होतं.
मिरजेतील शेतकरी कुटुंबात सोळा नोव्हेंबर एकोणीसशे पासष्ट साली जन्मलेले सुरेश शेळके हे कट्टर शिवसैनिक. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराने भरावलेले सुरेश शेळके यांनी लहान वयातच शिवसेनेचं काम सुरू केलं. सांगली जिल्ह्यात एकोणीसशे ब्याऐंशी त्र्याऐंशीच्या काळात आप्पासाहेब काटकर, लतीफ कुरणे, रावसाहेब घेवारे, पंडितराव बोराडे, गजानन आडके आणि रावसाहेब कोसगे यांनी सांगलीत शिवसेना वाढवण्याचं काम सुरू केलं होतं. त्यावेळी शेळके कुटुंबातील प्रकाश, दिलीप आणि सुरेश या तीन मुलांनी मिरजेत शिवसेनेच्या शाखा काढल्या. शिवसैनिकांच्या साहाय्याने सुरेश शेळके यांनी त्यानंतर मिरज परिसरात जवळपास छत्तीस शाखा सुरू केल्या होत्या. शेळके त्यानंतर शिवसेनेचे शहर उपप्रमुख सुद्धा होते. गोरगरिबांच्या सुखदुःखात सहभागी होणं, त्यांच्या अडीअडचणी सोडविणे, याबरोबरच गणेश तलावाचं सुशोभीकरण, रुंगटा उद्यानाचं नूतनीकरण, टांगसा मारुती मंदिराचा जीर्णोद्धार केला. बंद पडलेली हरबा तालीम शेळके यांनी सुरू केली. दहीहंडीत जिंकलेले पैसे या तालमीसाठी शिवसैनिकांनी खर्च केले. भाजपचे नेते लालकृष्ण अडवाणी यांनी एकोणीसशे नव्वदमध्ये गुजरातमधील सोमनाथमधून अयोध्येपर्यंत रथयात्रा काढली. ही यात्रा अडवून लालकृष्ण अडवाणी यांना अटक झाली होती.
याचे पडसाद संपूर्ण देशात उमटले. सुरेश शेळके, प्रकाश भोसले, राणा पाठक, प्रताप पाठक यांनी मिरज बंद केला. या दरम्यान त्यांना अटक झाली होती. नंतर एकोणीसशे ब्याण्णव साली राम मंदिर उभारण्यासाठी आंदोलन सुरू झालं. उत्तर प्रदेशमध्ये कारसेवकांची धरपकड सुरू झाली. सहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णव साली मिरजेतून अनेक कारसेवक अयोध्ये दिशेने निघाले. सुरेश शेळके, धनंजय सूर्यवंशी, राजू शिंदे, वासू जकाते आणि शहाजी कांबळे यांनी सुद्धा अयोध्येकडे जाण्याचा निर्णय घेतला. देशभरातून लाखो कारसेवक अयोध्येत दाखल झाले होते. विविध हिंदुत्ववादी संघटना आणि पोलीस त्या ठिकाणी उपस्थित होते. या ठिकाणी उपस्थित असलेल्या कारसेवकांना शांततेचं आवाहन केलं जात होतं. मात्र मिरजेतले हे पाच जण मागील बाजूने मशिदीच्या परिसरात दाखल झाले. मोठे तारांचं कंपाऊंड ओलांडून सुरेश शेळके घुमटावर चढले. त्यानंतर छाननी, हातोडा, पार, कैचा आणि दोर घेऊन अन्य कारसेवक घुमटावर आले. घुमटावर प्रहार केले आणि काही काळातच तो ढाचा जमीनदोस्त झाला. कारसेवक आपापल्या घरी निघत असताना रस्त्यावर झाडे कापून टाकण्यात आली. रेल्वेचे रूळ सुद्धा उखडून टाकण्यात आले होते. दुसऱ्या गटाकडून रेल्वेवर दगडफेक आणि बाटल्या फेकण्यात आल्या. कारसेवक मिळेल त्या वाहनाने आपापल्या गावी आले. सुरेश शेळके हे मिरजेत आल्यानंतर त्यावेळी सीबीआय आणि सीआयडीकडून त्यांची चौकशी करण्यात आली होती. फ्रंटलाईन या मासिकातून सहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णवच्या घटनेसंदर्भातील फोटो आणि बातमी प्रसिद्ध झाली. त्या बातमीत छातीवर शिवसेनेचा बिल्ला असलेले सुरेश शेळके छायाचित्रात ठळकपणे दिसत होते. या बातमीची माहिती शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना कळल्यानंतर ठाकरे यांनी कारसेवक सुरेश शेळके यांना मुंबईत बोलावून घेतलं. सुरेश शेळके आणि त्यांचे मित्र ज्येष्ठ पत्रकार धोंडीराम शिंदे मुंबईला गेले. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी सुरेश शेळके यांचा सत्कार केला. शिवसेना आणि सामाजिक कार्य करत असताना अनेक विषयांवर शेळके यांनी आंदोलन उभे केले. महानगरपालिका होण्यासाठी मोठं जनआंदोलन उभा केलं. मिरजेत अरब हटाव मोहीम सुरू करण्यात आली होती. त्या आंदोलनात शेळके अग्रभागी होते. महापालिकेच्या पहिल्याच निवडणुकीत शिवसेनेने उमेदवारी नाकारल्यानंतर भाजपकडून ते नगरसेवक झाले. वॉर्डात विविध विकास कामे केली. महापालिकेच्या दुसऱ्या निवडणुकीत भाजपकडून उमे उमेदवारी न मिळाल्यामुळे बंडखोरी करत अपक्ष म्हणून उभा राहिलेल्या सुरेश शेळके यांना पराभवाचा सामना करावा लागला. त्यानंतर ते राजकारणापासून दूर होत गेले. मिरजेत एकोणीसशे ब्याऐंशी पासून शिवसेनेचं काम करत असताना अनेक आंदोलनाच्या वेळी शेळके कुटुंबातील तिघा भावंडांवर अनेक केसेस पडल्या. सुरेश शेळके यांना अनेक आंदोलनाच्या वेळी अटक झाली. कित्येक महिने जेलमध्ये त्यांची रवानगी होती. वयाची साठी गाठलेले सुरेश शेळके हे उपेक्षितच जीवन जगत आहेत. ब्राह्मणपुरीतील भाड्याच्या दोन खोलीमध्ये सध्या ते राहत आहेत. पत्नी, मुलगा आणि मुलगी असा त्यांचा परिवार आहे. मुलगीचं लग्न झालं असून ती सासरी आहे. सुरेश शेळके त्यांनी पत्नी आणि मुलगा असे तिघेजण सध्या मिरजेत वास्तव्यास आहेत. मुलगा नोकरी करत असून बेताच्या परिस्थितीत शेळके हे जीवन जगतायत. कोणाविषयी खेद ना खंत, मात्र प्रतिकूल परिस्थिती असताना सुद्धा स्वतःला कट्टर हिंदुत्व मानून त्यात हिंदुत्वाचा पुरस्कार करणारे असे ते सांगतात. हिंदुत्व आणि राजकारणाची सांगड बसू शकत नाही असा विचार करून सुरेश शेळके यांनी स्वतःहून राजकारणातून निवृत्ती घेतली. मात्र आयुष्यभर शेळके यांनी हिंदुत्वाचा पुरस्कार केला. शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारधारेवर देव, देश आणि धर्म यानुसार त्यांनी आजपर्यंत हिंदुत्वाचे काम सुरू ठेवलं.
मिरजेमध्ये शिवसेनेची स्थापना होत असताना सुरुवातीला अप्पासाहेब काटकर, रावसाहेब घेवारे, पंडितराव बोराडे, गजाभाऊ आडके आणि खोजगे सर हे सांगली जिल्ह्यात हे सांगली जिल्ह्यामध्ये शिवसेना बांधणीचं काम करत असताना त्यांच्याशी आम संपर्क साधून बाळासाहेबांच्या विचारावर प्रेरित होऊन मिरजेमध्ये एक नंबर शाखा मंगळवार पेठ मेघराज हॉटेलजवळ काढली. दोन नंबर शाखा धनगर गल्ली येथे काढली. तीन नंबर शाखा काशकर मंगल कार्यालय येथे काढली. एक नंबर शाखेचा शाखा प्रमुख प्रकाश शेळके होता. तीन नंबर शाखेचा शाखा प्रमुख दिलीप शेळके होता व मी स्वतः सुरेश शेळके पाच नंबर शाखेचा शाखा प्रमुख विद्यामंदिर शाखेशी होतो. या शिवसेनेचं काम करत असताना, हिंदुत्ववादी काम करत असताना अनेक संकटं आली. त्या संकटांना मात करत निम्मं आयुष्य आमचं जोंधळ्यामध्ये आणि निम्मं पोलीस स्टेशनमध्ये अशा पद्धतीनं होतं. ज्या वेळेला तैलचित्र काढलं शिवाजी महाराजांचं विद्यामंदिर शाळेजवळ, त्यांची विटंबना झाली. त्यानंतर मिरजेत दंगल झाली आणि मिरजेत शिवशंकर टॉकीजपाशी एकाचा खून झाला. त्या खुनाचा आरोप, त्या खुनामध्ये माझा प्रत्यक्ष भाऊ नसताना दिलीप शेळकेंचं नाव ओवलं गेलं. घरादाराची झडती घेतली. असंख्य कार्यकर्ते मिरज सोडून पळून गेले. पायात पिना मारल्या, अवघड जागी शॉक दिले. अशा पद्धतीनं हाल हाल आणि छळ छळ केला. त्यावेळी काही कार्यकर्ते मिरज सोडून बाहेरगावी पळून गेले. आम्ही स्वतः डायरेक्ट बाळासाहेबांशी कॉन्टॅक्ट करून मुंबई गाठली आणि बाळासाहेबांना आम्ही भेटून हा सगळा प्रकार सांगून आम्ही हा प्रकार थांबवला आणि त्या केसमध्ये दिलीप शेळके शेवटी निर्दोष झाले. त्यातून काही निष्पन्न झालं नाही. मारेकरी वेगळेच आणि शिक्षा एकाला असं झालं प्रकार. ते करत असताना आमचे मित्र धनंजय सूर्यवंशी आणि राजू शिंदे नव्वद एक्क्याण्णवच्या कारसेवेला अयोध्येला जाण्यास निघाले होते. त्यावेळेला त्यांना झाशीमध्ये अडवून त्यांच्यावर केसेस घालून त्यांना तिथं जेलमध्ये टाकले. ते तिथून जामीनवरती सुटून नंतर बाहेर आले. त्यानंतर धनंजय सूर्यवंशी, राजू शिंदे यांनी सांगितलं त्र्याण्णवची ब्याण्णवची कारसेवा ठरली.
सहा डिसेंबरला त्याच्या आधी आपण अयोध्येला जायचं, सहा डिसेंबरला कारसेवा आहे म्हणून सांगितलं. मी तयार झालो, मी या वेळेला कारसेवेला येणार म्हणून. मी स्वतः घरी माझ्या घरी न सांगता मी त्या अयोध्येची कारसेवेची सफर केली. आम्ही इथून पाच जण, शहाजी कांबळे, वासू जकाते, राजू शिंदे, धनंजय सूर्यवंशी आणि मी, आम्ही पाच जण इथून निघालो अयोध्येला जाण्यासाठी. अयोध्येला गेल्यानंतर प्र प्रचंड लोकसंख्येनं कार्यकर्ते जमा झाले होते. विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, सर्व हिंदुत्ववादी संघटनांचे कार्यकर्ते भरपूर मोठ्या प्रमाणात गोळा झाले होते. शिवसैनिक ते सरयू कुंडात आंघोळ केली. मग सूचना आली की ओ ओंजळ ओंजळभर वाळू घ्या आणि प्रतिकात्मक कार सेवा करायची आणि दरवाजासमोर लाईन लावून थांबा. मग आमच्या पाच जणांच्या चर्चा झाली, नाही आपण पा प्रतिकात्मक कार सेवा करण्यासाठी आलो नाही, आपण हा विषय निकाली काढूनच जायचं असं ठरवून आम्ही पाठीमागे जात असताना शेजारी स्टेज मारलेलं होतं, वरिष्ठ नेत्यांची भाषणं चालू होती, कुणीही दंगा घडवू नका, शांततेनं हे आपल्याला न्यायमार्गानं निकाली करायचा आहे असं भाषण देत होते. त्याच काळामध्ये आम्ही मागून मागच्या भिंतीवरून आत उतरून बॅरिकेड पास करून मुख्य मशिदीजवळ अलीकडे तारेचे कंपाऊंड पास करून आत जाऊन नीट मशिदीवरती गेलो. आमच्याही पोटात भीती होती, वरून फायरिंग होतं का ही पोटात भीती होती, तरी देखील वरती उभारायला आधार नव्हता. चार बोटाची पट्टी आणि वरती घुमटावरती एक सळी असलेली, उघडी सळी असलेली, सळीला हात असं धरून वरती आम्ही हात फोडाफोडी चालू केली. त्यानंतर पारा आल्या, त्यानंतर छन्न्या आल्या, हातोड्या आल्या. तोपर्यंत सर्वच कारसेवक आत घुसले, कंपाऊंड उखडून टाकलं, कोण झाडं उपडून टाकत होतं, कोण भिंती पाडत होतं, कोण ढकलून देत होतं. असं एवढं वातावरण उत्साहीवर्धक झालं होतं की कार्यकर्त्यांच्या मनात त्या बाबतीत चीड निर्माण झाली होती. संपूर्ण जमीनदोस्त झालं. तेथून आम्ही जखमी अवस्थेत आम्ही तंबूमध्ये आलो. तर तंबूमध्ये आल्यानंतर मकरंद देशपांडे, संजय धामणगावकर, बाळू गर्गे आणि गोविंद शेगुंची हे तिघे तिथे मांडपात बसलेले दिसले. त्यानंतर गोविंद शेगुंचीनं एक वीट आणखीन रामलल्लाची टोपी तिकडून आमच्या समोरच घेऊन आला. आम्ही हे सगळं झालं. मग प्रतिकात्मक राम मंदिर बांधायचं ठरलं. तिथंच बाजूला शेजारी चबुतरा कट्टा बांधला. राम मंदिराचं साधं असं छतवजा असं ब कट्टा बांधून त्यावरती रामलल्लाची मूर्ती ठेवली आणि आम्ही अयोध्येत सोडलो. येत असताना रेल्वेवरती दगडफेक, रेल्वेची रुळं काढली गेली होती. रात्री बघतोय तर त्या स्टेशनवर, सकाळी बघतोय तर त्या स्टेशनवर, फार भयानक परिस्थितीत आम्ही मिरजेपर्यंत पोहोचलो. मिरजेतील कार्यकर काही कार्यकर्त्यांनी फ्रंटलाईन मासिक माझ्याकडे घेऊन आले, अरे सुरेश तुझा फोटो आलेला आहे म्हणून. आणि ते फ्रंटलाईन मासिकवरनं संपूर्ण मिरजेमध्ये एकच हलकल्लोळ झाला की सुरेश शेळके घुमटावरती आहे. आणि त्या मी वरती घुमटावरती असताना ज्यावेळेला बाळासाहेब ठाकरेंची अमरखड्ड्यात सभा होती त्यावेळेला हेमंत बोकरे शहर प्रमुख होते शिवसेनेचे आणि मी शहर उपप्रमुख होतो. त्यावेळेला ॲक्रॅलिकचे उगारे पेंटर करून बिल्ले तयार केले ते शिवसेनेचे त्या सभेसाठी म्हणून. तोच शिवसेनेचा बिल्ला लावून मी अयोध्येच्या घुमटावर होतो आणि तो बिल्ला क्लिअर कट त्या फोटोमध्ये दिसत होता. त्यामुळे शिवसैनिकांनी पाडली हे डिक्लेअर झालं. आणि बाळासाहेबांनी मुंबईला बोलवून घेऊन माझा सत्कार केला. बाळासाहेबांनी ते पाठ थोपटली, ह्यातच मी धन्य झालो.